नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा आपला व्हिडिओ आहे हार्ड प्रुनिंगविषयी, म्हणजेच खरड छाटणीविषयी. झाडांची खरड छाटणी का करायची, कशी करायची आणि त्याच्यासाठी कुठला सीझन चांगला आहे, कुठल्या वेळी ही छाटणी करायची, काय काळजी घ्यायची, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. थंडीमुळे झाडांची बघा अवस्था कशी झालेली आहे. जे जे आपले मोगरा, जास्वंदी किंवा पारिजातक, चांदणी, टिकोमा हे बऱ्यापैकी झाडं असे खराब होतात बघा. थंडीमध्ये आपले झाडं सुप्तावस्थेत जातात, तर त्यांची ते जैसे ते स्थितीमध्ये राहतात किंवा बऱ्याचशा झाडांची पानगळ होती. तर त्याच्यासाठी आपल्याला त्या झाडावर काम करायचं असतं, आपल्याला ते झाडं पूर्वस्थितीत आणायचे. तर त्याच्यासाठी आपल्याला ही छाटणी करायची. तर सगळ्यात आधी आपण बघू की ही खरड छाटणी करण्यासाठी योग्य वेळ कोणती. तर वसंत ऋतूची सुरुवात किंवा वसंत ऋतू जेव्हा चालू होतो तो तो पिरियड कसा ओळखायचा. वसंत ऋतू म्हणजे तारीख नाही आपल्याला फिक्स सांगता येणार, पण तुमच्या भागामध्ये जेव्हा तापमान रात्रीचं अठरा डिग्रीच्या वरती जातं आणि दिवसा साधारण पंचवीस ते तीस डिग्रीच्या दरम्यान असतं ना, तर त्यावेळेस वसंत ऋतूची चाहूल लागते. झाडांना अशी छोटीशी पालवी दिसायला लागते बघा. म्हणजे फेब्रुवारी महिना, साधारण फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये आपल्याला ही खरड छाटणी करता येते. त्यातल्या त्यात होळीच्या अगोदर ही खरड छाटणी करून घ्यायची, कारण की तुम्हाला माहिती आहे होळीनंतर वातावरणामधली उष्णता वाढायला लागते किंवा वातावरण बदलतं, उष्णता चालू होते, उन्हाळाच लागतो. तर खूप उन्हाळ्यामध्ये आपल्याला ही छाटणी करायची नाही, पावसाळ्यामध्ये ही छाटणी करायची नाही आणि थंडीत तर अजिबात करायची नाही. तर हा जो पिरियड आहे ना, म्हणजे हे फेब्रुवारी महिना किंवा मार्च महिना, पंधरा मार्चच्या आत तुम्हाला ही छाटणी करून घ्यायची. तर ही छाटणी करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे हा दुसरा मुद्दा आहे. आता छाटणीसाठी आपल्याला पाहिजे एक धारदार कटर किंवा प्रूनर आणि ते व्यवस्थित सॅनिटाईज करून घ्यायचं. असं एका कटमध्ये फांदी आपली तुटली पाहिजे, नाहीतर तुम्ही जर सुरी वगैरे घेत बसला किंवा कात्री साधी घेतली ना, तर बराच वेळ ती फांदी पण तुटणार नाही आणि मग त्याला तो कट व्यवस्थित बसणार नाही आणि मग त्या जागेवर फंगस वगैरे लागून आपलं ती फांदी अशी जळत जाते, म्हणजे मरा मरायला लागते आणि झाड पण खराब होऊ शकतं. त्याच्यासाठी सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे चांगलं प्रूनर वापरायचं आहे, ते व्यवस्थित सॅनिटाईज करून घ्यायचं आहे. आता तिसरा मुद्दा म्हणजे आपल्याला कुठल्या झाडांची खरड छाटणी करायची आता. तर तुमच्याकडे जे साधारण फुलझाडं आहेत ना, जे वर्षभर राहतात, म्हणजे मोगरा घ्या तुम्ही, जास्वंद घ्या, पारिजातक, तगर, टिकोमा आणि बऱ्यापैकी सगळे फळझाडं ज्यांना सध्या फळं नाहीत ना झाडावर, फळं येऊन गेलेले आहेत, तर त्या झाडांची पण आपल्याला छाटणी करायची आहे. तुमच्याकडे जर तुळस असेल, चांगलं मोठं तुळशीचं झाड, तर ते तुळशीचं झाड पण आता खूप खराब होतं बघा थंडीमध्ये, त्याची छाटणी करायची. परत आता हे ॲपल बोरचं झाड बघा, बोरं तर याचे संपून गेलेत कधीचे, तर हे पण झाड मी अक्षरशः एखादा फूट ठेवून वरचं सगळं झाड मी काढून टाकणार आहे, म्हणजे ते डेरेदार होईल. आता हे बघा, हे अडेनियम आहे माझ्याकडं, खूप मोठं अडेनियम आहे माझं, त्याची मी छाटणी करणार. आता इथल्या अडेनियमचं झाड तुम्हाला दाखवते मी. ह्या दोनच काड्या बघा किती उंच गेल्या आहेत. तर हे झाड पण मी बऱ्यापैकी छाटून टाकल. वरच्या सगळ्या लांब लांब काड्या काढायच्या, म्हणजे छाटलं ना की खालनं भरपूर नवीन फांद्या येतात, आपल्या झाडाचा आकार चांगला होतो, घनदाट होतं झाड, शिवाय डेरेदार होतं आणि दिसायला चांगलं दिसतं. पुढचा मुद्दा म्हणजे आपण ज्यावेळेस खरड छाटणी करायची त्यावेळेस कुंडीतील माती कोरडी नको, कारण की आपण झाड बऱ्यापैकी कमी करणार आहे, मग त्याच्या मुळ्यांना त्यावेळेस पाणी पाहिजे. अगदी कोरड्या मातीमध्ये असेल ना तर आपलं झाड जळू पण शकतं, तर तो खालनं झाडाला गारवा मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला ही माती थोडीशी ओली ठेवायची आहे आणि मग छाटणी करायची आहे. आता हे खूप मोठं माझं पारिजातकाचं झाड आहे, पण हे झाड मी जवळजवळ तीन चतुर्थांश झाड मी कमी करणार आहे, म्हणजे ही खरड छाटणी. तर आता मी हे प्रुनर जे आहे ना ते सॅनिटाईज करून आधीच ठेवलेलं आहे. आता छाटणी करताना ती कुठून करायची हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. घेतली कात्री आणि लावल्या असं पटपट पटपट फांद्या छाटून टाकल्या असं नाही करायचं आपल्याला. तर ह्या झाडावर जे नोड एरिया असतात ना ते तुम्हाला मी जवळनं पण दाखवल, तर त्या नोड एरियाच्या वरनं आपल्याला झाडाची छाटणी करायची आहे. कारण की जे नोड एरिया म्हणजे तिथनं नवीन पानं येतात बघा, नवीन फांद्या येतात. आता तुम्ही इथं बघू शकता, ही जी अशी गाठीसारखा भाग असतो बघा झाडावर, तर याला नोड एरिया म्हणतात. हे असे तीन दाखवले बघा इथे मी तुम्हाला. तर ह्या नोड एरियाच्या एक्झॅक्ट वरनं करायचं आहे आपल्याला झाड छाटायचे. खूप अगदी इथनं त्याच्या नोड एरियाच्या खाली पण नाही करायचं किंवा मध्यभागी पण नाही करायचं. हे बघा असं मध्ये पण नाही कापायचं, कारण की आपण जेव्हा इथनं झाड कापू ना, इथनं जर कापलं ना तर हा खूप मोठा एरिया आपला वरती रिकामा राहतो. पानं तर काही ह्या मधल्या एरियाला येणार नाही, त्या नोडमधनं पानं पानं निघणार आहे त्या गाठीजवळनं. मग तो झाड काय होतो, काळा पडायला सुरुवात होतो. असं डायबॅक म्हणून एक डिसीज असतो बघा, गुलाबामध्ये हा प्रॉब्लेम नेहमी येतो. तर त्याच्यामुळं मग आपलं संपूर्ण झाड खराब होऊ शकतं. आता तुम्ही लक्ष ठेवा बघा मी कुठनं छाटतीये. आता माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे, एका हाताने मी करते काम, त्यामुळं काही फांद्या वरती खाली होऊ शकतात, पण मी त्यानंतर सर्व पुन्हा व्यवस्थित करून घेईल. हे बघा असं कात्री धरून आता हे पण मला थोडंसं वरतीच वाटतंय, ते परत थोडंसं कट करू.
आता छाटणी करताना बघा आपण ठरवायचं की कुठल्या फांद्या काढायच्या आहे. ज्या बारीक कमकुवत फांद्या असतात, खूप एकात एक अशा एकमेकांमध्ये घुसलेल्या फांद्या असतात, त्या सगळ्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. अशा आपल्याला बऱ्याचशा फांद्या याच्या काढून टाकायच्या आहे. अगदी ठराविक फांद्या आपल्याला ठेवायच्या आहेत झाडावर. त्याचा फायदा हा होणार आहे की आपल्या ज्या फांद्या राहतील ना त्या खूप मजबूत होणार आहे आणि त्याच्यामुळं आपलं झाड पण मजबूत होणार आहे. मग जेवढं तुमचं फांद्या मजबूत असतील झाडांच्या तर त्याला फुलं भरपूर येतील, फुलांचा आकार मोठा होईल, असे त्याचे भरपूर फायदे असतात. आणि मुख्य म्हणजे झाडाचा आकार आपल्याला पाहिजे तसा ठेवता येईल. असं छान या खाली एक काडी ठेवून वरती छत्रीसारखा तुम्ही तसा पण करू शकता किंवा अगदी खालूनच अशा तीन चार फांद्या ठेवायच्या आणि मग तो मस्त डेरेदार करायचं झाड, कारण की जेवढ्या फांद्या जास्त तेवढे त्याला फुलं जास्त येणार. तर त्याच्यासाठी ही पण ही छाटणी खूप गरजेची आहे. पण जे नवीन झाडं आहेत ना, समजा तुम्ही आता ऑगस्टमध्ये सप्टेंबरमध्ये पावसाळ्यात झाडं आणलेले आहेत तर त्याची लगेच खरड छाटणी करण्याची गरज नाही आहे. किंवा तुम्ही दिवाळीनंतर काही झाडं आणले असतील तर त्या झाडांची अजिबात खरड छाटणी करायची नाही, त्याची हलकी छाटणी करायची. आता ही झाडी ही फांदी आणि ही खूप जवळ आहे, पण ही फांदी मला काढायची नाही कारण ती पण चांगली अशी दणकट फां फांदी आहे. तर त्याच्यामध्ये ना मी थर्माकोलचा तुकडा घालणार आहे. त्याच्यामुळं काय होईल, त्या झाडाचं वळण बदलेल, ही फांदी अशी इकडे सरळ राहील आणि थर्माकोल काही लवकर कुजत नाही काही नाही. हा बरेच दिवस मी तसा ठेवल आणि व्यवस्थित ही फांदी जेव्हा सेट होईल ना तेव्हा काढून घेईल. आता ह्या झाडाच्या फांद्या बऱ्यापैकी हार्डवूड झालेलं आहे, म्हणजे हे लाकूड जे आहे ना झाडाचं ते हार्डवूडला काय शब्द मराठी मला आता आठवत नाही आहे. तर त्याच्यामुळे याला पानं यायला थोडासा वेळ लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. जवळजवळ पंधरा दिवस लागतील. आता हे मोगऱ्याचं झाड आहे बघा, तर याचे एक साधारण सात आठ दिवसापूर्वी मी याचे शेंडे खुडले होते आणि थोडेसे पानं काढले होते. तर ह्या झाडावर नवीन पालवी यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे डोळे असे फुगलेत बऱ्यापैकी आणि थोडेसे हिरवे पानं डोकवायला सुरुवात झालेली आहे. पण ह्या झाडाची पण मला आता Hard Pruning करायची आहे, कारण की झाडाला अजिबातच आकार नाही आहे, फांद्या खूप एकमेकांमध्ये वेड्यावाकड्या घुसलेल्या आहेत. तर ह्याची पण मी आता छाटणी करून घेते. तर तेच आता प्रत्येक वेळेस झाडाची छाटणी करताना एक लक्षात ठेवायचं की तुम्हाला कुठपासून झाडं ते असं वाढलेलं पाहिजे किंवा केवढा भाग झाडाचा काढायचा आहे. खूप घाईमध्ये निर्णय घेऊ नका. आणि तु तुम्ही जर नवीन असाल मुख्य म्हणजे बागकामामध्ये तर तुम्ही Hard Pruning करण्याच्या फंदामध्ये पडू नका. सुरुवातीला तुम्ही हलकी छाटणी करा, म्हणजे वरनं खाली करा, थोडेसे वरनं फांद्या कापत चला, अगदी डायरेक्ट खालनं फांद्या नका कापू. जसं मी या झाडाचे तुम्हाला सांगितलं आठ दिवसापूर्वी शेंडे खुडले होते आणि आता मी त्याची Hard Pruning करते. तर तुम्ही हे एकाच दिवशी करा, पण वरनं सुरुवात करा, आधी तर थोडं थोडं झाड छाटा, मग खाली येत चला आणि मग कुठे थांबायचं हे तुमच्या लक्षात येईल.
आता ह्याचे पण मी बऱ्याच फांद्या कमी करणार आहे. नोडी एरियाच्या वरनं आपल्याला छाटायचं आणि राहिलेले सगळे पानं काढून टाकायचे. तर छाटणी केल्यावर मोगऱ्याच्या झाडाचे तर कंपल्सरी तुम्ही पानं काढायची. पानं काढल्यामुळं काय होतं, झाडाला अन्न तयार करण्यासाठी पानांची आवश्यकता असते, हे तर आपल्याला माहीतच असतं. तर मग झाड नवीन जोमाने कामाला लागतं आणि मग त्याच्यावर लवकर पानं येतात आणि झाडाची झाड आपली स्वतःची वाढ करून घेतं. आता बघा ह्या नोड एरियामधनं ऑलरेडी थोडेसे त्याला हिरवे डोळे पण आहेत, कारण की मी याचे शेंडे खुडलेले होते. आणि तुम्हाला म्हटलं ना ते खूप वरनं जर छाटलं नोड एरियाच्या तर काय होतं, इथे बघा हा भाग असा काळा पडलेला आहे. तर कधी कधी ते काळं पडून आणि मग आपलं झाड खराब होऊ शकतं. आता आपली छाटणी झाली तर छाटणी झाल्यानंतर काय करायचं, आपण जो कट पोर्शन आहे ना त्याला तुम्ही फंगीसाईड पावडर वगैरे लावा. तर फंगीसाईड पावडर नसेल तर तुम्ही हळद पण लावू शकता. आता माझ्याकडे फंगीसाईड पावडर पण आहे, पण बऱ्याच जणांकडे नसते, म्हणून मी तुम्हाला इथे हळद दाखवते आज. तर हळद पण जंतुनाशकाचं काम करते, त्याच्यासाठी तुम्ही हळद लावा, ते पॅक करून टाका. आणि जर फंगीसाईड पावडर असेल ना साफ वगैरे, तर त्याची पेस्ट करून घट्ट पेस्ट करायची किंवा कोरडी लावून द्यायची, म्हणजे मग त्याच्यावरनं काही इन्फेक्शन वगैरे होणार नाही, बुरशी वगैरे लागणार नाही आणि आपलं झाड खराब होणार नाही. तर त्याच्यासाठी ही काळजी घ्यायची. आणि हे छाटलेलं झाड आपल्याला उन्हामध्येच ठेवायचं आहे. त्याला आता मी आज खत नाही घालणार आहे, याला मी जवळजवळ आठ ते दहा दिवसांनी याला मी भरपूर नायट्रोजनयुक्त असं खत घालणार आहे. तर खत कुठलं घालायचं, एकतर तुम्ही गांडूळ खत आणि शेणखत ह्या दोन्हीपैकी काहीही घाला ज्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण भरपूर असतं, कारण की आता झाडाला नायट्रोजनची जास्त गरज आहे. आणि मग त्याच्यानंतर परत एक पंधरा दिवसानंतर तुम्ही किंवा आठ दहा दिवसानंतरच कुठलं तरी पोटॅशियम आणि फॉस्फरसयुक्त खत घालू शकता. तर बोन मिल असेल तुमच्याकडे ते घाला, तुम्ही जर केमिकल वापरत असाल तर डी ए पी घालू शकता. आता हे एक जास्वंदाचं झाड आहे, खूप सुंदर पर्पल कलरची जास्वंद आहे. तर त्याचे मी ना खूप पूर्वी शेंडे खुडले होते बघा, आणि ते इतकं जोमाने वाढीला लागलं ना आता थंडी कमी झाल्यानंतर की मग त्या एक एक सरळ फांद्या अशा वरती गेल्या. तर खरं म्हणजे आता मला खूप मोह होतो हे झाड तसंच ठेवण्याचा, पण आपल्याला हे पण एक काम आहे की आपल्याला मोह करायचा नाही आता सध्या, की आता याला कळ्या लागतील मग आता मी कशाला काढू हे झाड, हा विचार करायचा नाही आहे. आता तुम्ही जर अजून चार पाच दिवसांनी माझ्या बागेमध्ये कुणी आलं आणि बघितलं ना तर माझे सगळे झाडं असे मुंडे दिसतील, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर पानं पण दिसणार नाही जास्त आणि फांद्या कट केलेले असे दिसतील. हा बागेचा एक ठराविक कोपरा आहे ना जिथे माझे सगळे जास्वंदी मोगरे प्रामुख्याने, तर ते झाडं तुम्हाला सगळे असे अर्धवट दिसतील.
पण आपल्याला पुढे त्याचे चांगले रिझल्ट घ्यायचे ना, त्याच्यासाठी आपल्याला आत्ता हा फुलांचा मोह टाळायचा आहे. मग आता याच्यामुळं काय होईल, आता मी वरच्या फांद्या कापल्या ना तर खालनं त्याच्या भरपूर फांद्या येतील आणि झाड असं डेरेदार होऊन घनदाट होईल आणि मग त्याला भरपूर फुलं लागतील. आता हे एक मोगऱ्याचं झाड दाखवते मी तुम्हाला. हे माझं खूप जुनं झाड आहे, हा वेली मोगरा आहे. खोड बघू शकता तुम्ही केवढं झालं आहे. पण मग आता ही रिस्क घेतली मी ह्या वर्षी, भरपूर ते छाटलं आहे, म्हणजे एखादं पाऊण एक फूट मी ठेवलं आहे झाड. तर आता हे डोळे आहेत त्याचे किंवा नोड एरिया इथनं त्याला म्हणजे एकच आहे जवळजवळ एक नोड एरिया, खाली एक आहे आणि हा एक, दोनच एरिया नोड एरिया ठेवलेत मी आणि संपूर्ण झाड छाटून टाकलं, कारण की ते एवढं उंच झालं गेलं होतं ना आणि चांगलं नव्हतं दिसत अजिबात. पण त्याला पण नक्की येतील फुटवे, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता माझ्याकडे चार पाच मोगऱ्याचे रोपं आहेत, त्याच्यामुळं मी काय केलं, हे एक झाड आहे ना याला खूप फांद्या आहेत, तर त्याचे मी फक्त शेंडे कट केलेत आणि त्याला खत घातले भरपूर, कारण की मग त्या झाडाला तरी लवकर माझ्या फुलं येतील. आता हे नवीन जास्वंदीचं झाड आहे, तर याचे पण मी फक्त शेंडे कट केलेत. हे मला वाटतं दोन अडीच महिन्यापूर्वी मी लावलेलं झाड आहे, तर याची मला छाटणी करायची गरज नाही आता जास्त, पण एक शेंडे खोडून टाकले म्हणजे आपल्याला त्याला चांगले फुलं घेता येतील. गुलाबाला बघा किती सुंदर फुलं आलेलं आहे, ते आता खूप उमलं आहे, एक दोन दिवसात त्याच्या पाकळ्या गळतील. हा एक कलर आहे माझ्याकडे याचा अबोलीचा, खूप सुंदर कलर आहे. आता ह्या झाडाला मी छाटलेलं आहे, टेक्सास सिल्कचं झाड आहे आणि किती त्याच्यावर फुटवे आले आहेत नवीन.
ह्या झाडाची पण मी खरड छाटणीच केली आहे जवळजवळ आणि त्याचे छान रिझल्ट मिळालेले आहे बघा. तर तुम्ही पण अजून ह्या कामाला सुरुवात नसेल केली, छाटले नसतील झाडं ना, तर होळीच्या आत हे काम करून घ्या, म्हणजे काही दिवसात तुमची बाग फुलांनी भरगच्च होईल. मार्च महिन्यामध्ये मी ह्या सर्व झाडांचा अपडेट तुम्हाला नक्की दाखवेल, त्याचा स्पेशल व्हिडिओ बनवू आपण. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे कमेंट करून सांगा. Thank you.